T E T दोन हजार चोवीस परीक्षा देऊन tait 3 येण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. मित्रांनो, आजच्या महत्त्वपूर्ण अशी बातमी, शिक्षक भरतीसाठी tait थ्रीचा प्रस्ताव शासनाकडे सादर. बघूया आजची ही लोकसत्ता वृत्तपत्रातील ही बातमी. बघा, शिक्षक भरतीसाठी tet परीक्षेचा प्रस्ताव. राज्यात शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली असताना आता पुन्हा अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात tet घेण्याचा प्रस्ताव राज्य शासनाला देण्यात आलेला आहे. या प्रस्तावाला मान्यता मिळाल्यानंतर राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जाणार आहे. राज्यातील शिक्षकांच्या रिक्त जागांसाठीची भरती प्रक्रिया पवित्र संकेतस्थळामार्फत राबवण्यात येत आहे. त्यात पहिल्या टप्प्यातील भरती प्रक्रियेत सुमारे अठरा हजार शिक्षकांना नियुक्ती देण्यात आली आहे. तर पहिल्या टप्प्यात रिक्त राहिलेल्या पदांचा समावेश आता दुसऱ्या टप्प्यातील भरती प्रक्रियेत केला जाणार आहे. त्यानुसार पवित्र संकेतस्थळावर जाहिराती नोंदवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. दुसऱ्या टप्प्यातील भरती येत्या काही महिन्यात पूर्ण करून नव्या शैक्षणिक वर्षात शाळांमध्ये नवे शिक्षक उपलब्ध करण्याचा शिक्षण विभागाचा प्रयत्न आहे. दुसऱ्या टप्प्यात किती जागा उपलब्ध होणार याकडे पात्रताधारकांचं लक्ष लागलं आहे. पवित्र संकेतस्थळामार्फत होणाऱ्या भरती प्रक्रियेसाठी अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीतील अर्थातच tet पात्रता आवश्यक आहे. दोन हजार सतराच्या शासन निर्णयानुसार वर्षातून दोन वेळा अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी घेण्याची तरतूद होती. तर दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानुसार आवश्यकतेनुसार चाचणी घेण्याची तरतूद आहे. या पार्श्वभूमीवर परीक्षा परिषदेकडून शिक्षण आयुक्तालयामार्फत अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी आयोजित करण्याचा प्रस्ताव राज्य शासनाला सादर करण्यात आलेला आहे. मित्रांनो बघा, पुढचं महत्त्व आहे, अंतिम निकाल लवकरच. बघा, परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर महेश पालकर म्हणाले, शिक्षक पात्रता परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. अंतिम निकाल येत्या काही दिवसात जाहीर करण्यात येईल. तसेच अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी आयोजित करण्याचा प्रस्ताव शिक्षण आयुक्तालयामार्फत शासनाला सादर करण्यात आला आहे. शासनाची मान्यता मिळाल्यानंतर परीक्षेबाबतची पुढील कार्यवाही लवकरच करण्यात येईल. तरी मित्रांनो, सर्व मित्रांनी लवकरच तयारी लागा, लवकरच tait 3 आता घेण्यात येणार आहे. धन्यवाद मित्रांनो.